हाय फ्रेंड, कशा आहात? माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. बघा आता आंब्याचा सीझन आहे म्हटल्यानंतर ना घरी प्रत्येकजण वेगवेगळं काहीतरी आंब्याचं रेसिपी चालूच केला असणार. आमरस म्हणा, आंब्याचं ज्यूस म्हणा किंवा शाही मस्तानी असं आंब्याचं काहीतरी खूप सारं काही काही प्रकार करतात. बघा आता मी एक बाउल दूध घेतले आणि हे बारीक कट करून आंबा घेतला आहे. दोन आंबा घेतलेलं, त्यातलं एका आंब्यातला अर्धा भाग कट करून बारीक करून घेतला आहे आणि दीड आंबा असं मोठं कट करून घेतलं आहे. आणि इथं सब्जा घेतला आहे, साखर आणि वेलदोडा घेतले चवीनुसार. आणि आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये एक बाऊल जो आंबा कट करून घेतला आहे आपण तो घालून घ्यायचा आहे. बघा हे असं. आणि ह्यामध्ये शुगर घालायचं आहे आणि दूध घालायचं आहे आपल्याला. जे एक बाऊल आपण दूध घेतले ते ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि चवीनुसार साखर तुम्ही जास्त कमी करू शकता. मी तीन चमचे साखर घेतले आणि वेलदोडे तीन घेतलेत. आणि आता बघा हे मिक्सरला लावून घ्यायचं आपल्याला आणि छान असं हे आपलं मिल्कशेक तयार झाला आहे मस्त असा. बघा दाटसर असा, खूप पातळ नाही खूप घट्ट नाही असं. तुम्हाला जर पातळ हवे असेल तर तुम्ही दूध वाढवू शकता त्यामध्ये. आता गार्निशिंगसाठी आपण छोटे काप करून घेतलेले मँगोचं घालून घ्यायचे आहेत आंब्याचे काप. जास्त कमी करू शकता तेही तुम्हाला हवं असेल तर. आणि हे सब्जा जे आपण भिजवून घेतलेलं आहे आणि ह्यावरती आपल्याला गार्निशिंगसाठी तुम्ही आईस क्यूब ठेवू शकता आणि वरून थोडंसं एक दोन ते तीन चमचे असं दुधाचे सोडू शकता बघा. किंवा ह्यावरती तुम्ही आईस्क्रीम जरी घातला यामध्ये तरी तुमचा मँगो मस्तानी तयार झाला. आईस्क्रीम घातला तर फक्त, आणि टुटी फ्रुटी घातलं तर आणि जेली थोडंसं घातलं तर बघा. आणि हे आईस क्यूब असं घालून घ्यायचं आहे. आणि जर कोण चॅनलला नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. अशाच रोज रेसिपी मी तुमच्यासाठी आणत जाईन. Thank you.